नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही त्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा विषय आहे आपला स्वामी कृपा, स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींचा अनुभव. तुम्हाला पण हे संकेत मिळत असतील तर स्वामी तुमच्या सोबत आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे की नाही हे कसे ओळखायचे? स्वामी देत असतात काही संकेत, अनुभव. स्वामी कृपा झाली हे कसे ओळखावे? नमस्कार, आपण स्वामींची नामस्मरण, जप, उपासना, सेवा करत असतो. काही ना काहीतरी आपण स्वामींची सेवा करत असतो. मग स्वामींची कृपा आपल्यावर झाली हे कसे ओळखायचे? काही अनुभव आले तर समजायचे की स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे. हे कसे ओळखावे? काही अनुभव जाणून घेऊया. आपण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचा जप, तारक मंत्राचं पारायण करत असतो. अगदी सगळं नाही तर यापैकी एक तरी गोष्ट आपण करतच असतो. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी असं आपल्याला वाटतं आणि त्यांच्या त्याच इच्छेतून स्वामी सेवा केली जाते. पण आपली सेवा स्वामीच्या चरणी रुजू झाली आहे आणि स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे हे कसे ओळखायचे? स्वामी कृपा झाल्यावर कोणकोणते खास अनुभव येतात? तर आपण स्वामींची सेवा आपल्याला का करावीशी वाट वाटली किंवा स्वामींची सेवा आपल्याला पण का करावी हा विचार मनात आला, याचाच अर्थ स्वामींची कृपा आपल्यावर झाली.
आपले पूर्वकर्म सुद्धा बळकट असावं लागतं तरच स्वामींची सेवा.
स्वामींची सेवा करायची आहे. एकदा का हा विचार मनात पक्का रुजला की समजावं या जन्मातील आपली स्वामींची भेट आता फार दूर नाही. स्वामी सेवा करताना ते आपल्यासाठी खूप काही करत असतात. कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला प्रकर्षाने जाणवतात? त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामस्मरण करत असताना स्वतःतला दोष स्वतःलाच दिसायला लागतात. इतरांनी सांगितले सांगण्याची गरज राहत नाही. आपण कुठे चुकतोय हे आपलं आपल्यालाच लक्षात येतं व आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला लागतं आणि आपण कुठे चुकतोय हे आपलं आपल्यालाच लक्षात येतं. आपल्यातले दोष एकदा आपल्याला दिसले की आपण नक्कीच सुधारण्याचाही प्रयत्न करतो. अशा वेळी समजायचं की स्वामी कृपा आपल्यावर झालेली आहे. आपल्यातला अहंकार कमी होऊ लागला, देण्याची वृत्ती वाढली व घेण्याची आणि मागण्याची आपोआपच कमी झाली की समजायचं स्वामी कृपा झाली.
झालेली आहे. स्वामी सेवा करणाऱ्या तुमच्यापैकी कित्येक जणांना हा अनुभव आला आहे? असा अनुभव तुम्हाला आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरा अनुभव म्हणजे दुसऱ्याला मदत करण्याची बुद्धी होणं. दुसऱ्यांसाठी काहीतरी करावंसं असं वाटणं ही सुद्धा स्वामी कृपा झाल्याचीच अनुभव आहे. आणि दुसऱ्यांसाठी काहीतरी करत असताना त्यातून आपल्याला काहीतरी मिळेल ही भावना मुळीच नसणं म्हणजेच स्वामी कृपा होणं. जर हे अनुभव तुम्हाला येत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपण जे काही लो केलंय मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, सर सर्व जबाबदारी घ्यावी. कुणालाही दुखवलं असेल तर त्यांची माफी मागावी, तर स्वामी महाराज आपल्याला माफ करतील. बुद्धी देणारे तेच आहेत, करता करविता सुद्धा तेच आहेत. स्वामी कृपा होते. लक्षण म्हणजे आपलं मन निर्मळ होतं. दुसऱ्यांबद्दल राग दोष मनामध्ये राहत नाही. सर्वांबद्दल प्रेम वाटायला लागतं. तेव्हा समजायचं की स्वामी कृपा झाली आहे. तिसरा संकेत, स्वप्नांमध्ये काही ना काही दृष्टांत देणं. स्वामी आपल्याला दर्शन देतात, दर्शन देत असतात तेव्हा स्वामी कृपा होते. आपण स्वामीच्या केंद्रामध्ये गेलोय, त्यांचे दर्शन घेत आहोत. आपण काही अडचणीत असल्यावर स्वामींना आपल्याला काहीतरी स्वप्नामध्ये मार्ग दाखवलेला आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्याला दृष्टांत देत असतात. तर अशा प्रकारेही आपल्याला अनुभव येतो. चौथा संकेत असा आहे की आपण जिथे जातो तिथे आपल्याला स्वामी दिसतात. बरेचदा आपण कुठेतरी प्रवासाला चाललोय किंवा कामानिमित्त घराबाहेर पडलोय तरी प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वामी दिसतात. फोटो किंवा स्वामींची मूर्ती, केंद्र, स्वामींचा फोटो लावलेल्या अशा काही गोष्टी आपल्याला दिसतात. तेव्हा समजायचं की स्वामी कृपा आपल्यावर आहे. तर अशी वेगवेगळे शुभ संकेत आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपल्या सोबत आहे. तुम्हालाही स्वामीची प्रचिती अनुभव अशा प्रकारे येत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, शेअर करा आणि माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.